नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्रीनगरी जवळपास असणाऱ्या एका अ, अ, घरामध्ये आहोत. या ठिकाणी अक्कलकोट या ठिकाणाहून श्री स्वामी अ, गजानन महाराज यांच्या अ, पादुका आलेल्या आहेत आणि या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी सुद्धा आलेले आहेत. आपण जे सेवेकरी आत्ता आपल्यासोबत आहेत त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार नमस्कार मी आनंद पुरुषोत्तम ब्रह्मे, मूळ गाव देहूगाव आणि सध्या अक्कलकोटला बावीस वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे.
बरं.
साधारणपणे ही परिक्रमा आमची दरवेळेला निरनिराळ्या ठिकाणी, निरनिराळ्या भागामध्ये, महाराष्ट्रात, परदेशामध्ये सगळीकडे असते.
बरं.
या ठिकाणी आता तळेगावमध्ये आपण आलेलो आहोत. तळेगावमध्ये आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये साधारणपणे पूजेचा उपक्रम ठरलेला असतो.
बरं.
या अक्कलकोटच्या सद्गुरू बाळप्पा महाराजांच्या मठातल्या पादुका आहेत आणि दिव्य अशी परंपरा आहे. दत्तांनी सुरू केलेली परंपरा स्वामी समर्थांनी परत स्थापित केली आणि तिथून सगळ्या विश्वासाठी अग्नि उपासना जी सांगितली गेली स्वामींनी, त्या उपासनेची लोकांना माहिती व्हावी, प्रबोधन व्हावं, त्यांनी जाणीव व्हावी, यासाठी घरोघरी पादुकांच्या पूजनाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
बरं.
या ठिकाणी पादुकांना स्पर्श करता येतो, दर्शन घेता येतं, अभिषेक करता येतो आणि एक वेगळी अनुभूती लोकांना येते. पादुकांचं दर्शन घेण्याची जी लोकांची ओढ आहे, सध्या गर्दीमुळं प्रचंड प्रमाणात गर्दी असल्यामुळं लोकांना अक्कलकोट जाणं शक्य होत नाही. मग अशा काही वयस्कर लोकांना घर बसल्या दर्शनाचा लाभ मिळतो, म्हणून डॉक्टर पुरुषोत्तम राजीववाले महाराजांचे नातू यांनी हा उपक्रम मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे. घरोघर लोकांना आनंद मिळतो, पूजा केली जाते आणि याच्यामुळे लोकांना एक बौद्धिक माहिती मिळून जाते. अग्नि उपासना जी महत्त्वपूर्ण आहे स्वामींनी सांगितलेली, जी चिलमीतनं जाळ काढून त्यांनी दाखवला आणि निर्वाण समयी स्वामींनी शिवलिंग पेटवून शिवलिंगे ज्योतिर्लिंगे अशाकडे लोकांचा बोध करून दिला. तो वेदमार्ग पुन्हा निश्चित स्वरूपात लोकांसमोर आणायचा आहे, सत्ययुग सांगायचा आहे. सत्ययुगामध्ये जी पहिली उपासना अग्नि उपासना आहे, तो यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय जो पंचसाधन मार्ग आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या उपक्रमाचा फायदा होतो. म्हणून आपण घरोघरी उपासना पद्धतीने उपासना सध्या सुरू केलेली आहे.
बरं, तर ही परिक्रमा केव्हापासून सुरू होते आणि अ, किती महिने राहते असं काय?
हा साधारणपणे आम्ही परिक्रमा सुरू करण्यापूर्वी लोकांना फोन करून ज्यांनी ज्यांनी अक्कलकोटला आले, दर्शन घेतले, काही निमित्ताने अन्नदानासाठी पावती फाडलेली असेल, अशा लोकांना परिक्रमेची आपण पूर्वकल्पना देतो. मग ती लोकं तयारीत असतात. पूजेची सामुग्री त्यांना आपण सांगतो आणि अत्यंत सोप्या पद्धतीने ही पूजा केली जाते. पूजेचा उपक्रम लोकांना सगळा समजून सांगितला जातो, काही व्हिडिओज पाठवले जातात. लोक आनंदाने स्वामींसाठी उत्साहाने सगळं स्वागत करतात आणि फुलांची रास घालतात, त्याचा आरास करतात, आरती करतात, छानपैकी सगळ्यांचा सहभाग घेता येतो. आणि हा हा आनंद इतका मोठ्या प्रमाणात असतो की लोकांना ते पुन्हा पुन्हा करावं असं वाटतं. मग दरवर्षी हा उपक्रम साधारणपणे पंधरा दिवस प्रत्येक महिन्याचा असतो आणि पुढे पंधरा दिवसांनी पुढची तयारीला लागतो. असं करता करता म्हणजे आपण महाराष्ट्रात सगळीकडेच हा उपक्रम सध्या सुरू आहे आणि लोकांना तो भावतोही खूप चांगल्या प्रमाणामध्ये.
बरं, आता तळेगावच्या आधी कुठे होती पादुका?
तळेगावच्या आधी आम्ही शिरूरला गेलो होतो.
बरं
शिरूर, चाकण, आळे आळेफाटा या भागामध्ये, एकच म्हणजे पुणे जिल्ह्यातला जो बाहेरचा भाग आहे या भागामध्ये हा उपक्रम सुरू केला होता. आता याच्यानंतर आम्ही औरंगाबादला जाणार आहोत. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये साधारण गुजरातमध्ये हा कार्यक्रम नवीन वर्ष सुरुवातीला असेल आणि गुजरातमध्ये पण अनेक भाविक आहेत, स्वामींचे भक्त कुठं नाही, सगळीकडेच आहेत. ते लोक आम्हाला आवर्जून अशा कारणासाठी बोलवतात. मग आम्ही प्रोग्राम ठरवून व्यवस्थित प्लॅनिंग करून त्यांच्याबरोबर पोहोचतो.
बरं, एखाद्या भक्ताला आपल्या अ, घरी अ, बोलवायचं असेल तर आपला संपर्क नंबर काय सांगू शकाल?
घरी जर बोलायचं असेल तर आमचा अक्कलकोटचे दोन नंबर आहेत, त्यातला माझा नंबर तर आपण नक्की लिहून घ्या, कारण मी पादुकांसोबत सेवा करायची मला संधी आहे. ती संधी म्हणजे शहात्तर सहासष्ट नऊशे एक्कावन्न चारशे बावीस, seven triple six nine five one four double two माझा नंबर आहे. माझं नाव आनंद ब्रह्मे. आपण केव्हाही कॉल करू शकता. जर मी पूजेत असेल तर फोन उचलणार नाही, पण एरवी नक्कीच तुम्हाला आवडून मी फोन करीन.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद. पेढा खाल्ला नको, मी खात नाही पेढा. नाही नाही नाही, इथं पूजा नंतर मग वेळ नाही मिळत. हो, आता पुढच्या वर्षी मी तळेगाव तळेगाव मुंबईला वगैरे जाताना नक्की निश्चित असतो. दौरा ठरला की मी कळवेन तुम्हाला, पण माझा नंबर आहे माझ्याकडे, मी लिहून ठेवतो इथं. शनिवार बुक असतो, टेंटेटिव्ह बुक.